तीनही सेना प्रमुखांबरोबर बैठक होतीये. यावेळी एक
मात्र आता आपण जर पाहिलं तर एकूणच पूर्ण देशातली तिन्ही सैन्य जे आहेत ते ऍक्टिव्ह झालेले आहेत, अलर्ट मोडवर आहेत आणि त्यामुळे सध्या पंतप्रधानांसोबत बैठक सुरू आहे. तिन्ही सेना दलाचे प्रमुख जे आहेत या बैठकीमध्ये आहे आणि इथून पुढे ह्या सगळ्यांवरती कसा अजेंडा असणार आहे, कशा पद्धतीनं काम करायचं आहे, जर युद्ध झालं तर कशा पद्धतीनं अलर्ट राहायचं आहे, या सगळ्यावरती चर्चा जी आहे ती होताना पाहायला मिळते. स्नेहिल,
बिलकुल सीमा, या बैठकीमध्ये नेमकं काय होऊ शकतं? पंतप्रधान काही निर्देश देऊ शकतात का? कारण सैन्याला पूर्ण अधिकार त्यांनी दिल्याचं गॅजेट देखील समोर आलं होतं.
नक्कीच आपण जर काल पाहिलं असेल तर काल जे बॉर्डरवरती अनेक राज्य आहेत त्या सगळ्या राज्यांकडे ब्लॅकआउट घेतलं होतं, त्यांना सगळ्यांना अलर्ट दिला होता आणि आजही जर आपण पाहिलं तर ही बैठक सुरू आहे आणि ही देशासाठी महत्त्वपूर्ण बैठक आहे. या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे आणि कदाचित या बैठकीमध्ये अनेक नवीन सूचना ज्या आहेत त्या मोदी देऊ शकतात.
अगदी अगदी धन्यवाद सीमा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय आता पंतप्रधान Narendra Modi यांनी तीनही सेना प्रमुखांना बोलावून घेतलेलं आहे आणि त्यांच्यासोबत बैठकीला सुरुवात झालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.